नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की parsa एरंड याची किती गुणकारी औषध वनस्पती आहे ही, याच्याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता आपण सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, याला काही ठिकाणी parsa एरंड म्हणतात, काही ठिकाणी मराठीमध्ये मोगली एरंडसुद्धा म्हणतात, हिंदीमध्ये याचं नाव आहे रणजोत म्हणतात, याला मध्ये बार्बेडॉस नट किंवा बुबुल्स बुशसुद्धा म्हणतात. लहानपणी तुम्ही बघितलं असेल याचे फुगे उडवताना लहान लहान मुलांना, किंवा तुम्हीसुद्धा बघितले असेल की याचा जो चीक निघतो ना त्याच्यातून असे फुगे उडतात, म्हणून म्हणून याला बुबुल बुशसुद्धा असं म्हणतात. मित्रांनो बघा, याचं शास्त्रीय नाव जोट्रोफा carcass आहेत. मित्रांनो, याच्या बियांचा बायोडिझेल म्हणून सुद्धा वापर केला जातोय. तर महाराष्ट्रामध्ये काही भागामध्ये याला मोगली एरंडसुद्धा म्हणतात. तर त्याचं कारण काय आहे की मोगल काळामध्ये यांच्या बियापासून जे तेल काढले जात होतं त्याच्यापासून मशाली पेटवल्या जात होत्या. हे बघा, याच्या बिया अशा प्रकारच्या असतात. तर मोगल काळामध्ये यांच्या तेलाचा वापर मशाली पेटवण्यासाठी केला जात होता, म्हणून याला मोगली एरंडसुद्धा म्हणतात. काही भागामध्ये parsa एरंड म्हणतात. मित्रांनो, याचा खरूज, नायटा, गचकरणं या आजारावरती सुद्धा चांगल्या प्रमाणात त्याचा वापर होतो, कारण की याचा जो चीक निघलेला असतो ना तो असा बोटावरती घ्यायचा. हे बघा, मी तुम्हाला काढून लावतोय. एक मिनिट बघा मित्रांनो, याचा चीक बोटावरती पडतोय, हातावरती पडतोय. हे बघा, तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा जेणेकरून तुम्हाला दिसेल. तर बघा मित्रांनो, याचा चीक बोटाने असा फिरवला तर त्याचा फेस तयार होतो. बघा मित्रांनो, ह्या parsa एरंडाचा चीक असा बोटावरती घ्यायचा, त्याच्या पानाचा म्हणा किंवा त्याच्या फळाचा म्हणा, असा हातावरती घेतला आपण आणि त्याला असं घासलं तर बघा अशा ढवळ्या प्रकारचा फेस निर्माण होतो. हा फेस गजकर्ण, नायटा, खरूज यावरती सुद्धा लावला तर ते पूर्णपणे बरे होऊन जाते. एवढे गुणकारी ही वनस्पती आहेत. बघा, असा पांढऱ्या प्रकारचा तुम्ही थोडाच लावला होता, एक दोन थेंब. हे बघा, हा तुमच्या व्हिडिओची क्वालिटी वाढवा मित्रांनो, तेव्हा तुम्हाला दिसेल. तर हा फेस लावल्याने नायटा खरूजसुद्धा बरा होतो. आणि तुमच्या चेहऱ्यावरती असे मुरूम आलेले असतील तर याचा चीक म्हणजेच रस लावायचा आणि असा स्मूथपणे हळूहळू असं घासून घ्यायचं चेहऱ्याला आणि नंतर धुवून काढायचं, त्यालासुद्धा याचा चांगल्या प्रकारे फरक जाणवेल. तर मित्रांनो, आजही खेडेगावामध्ये बरेच जुने वयस्कर व्यक्ती याचा दंतमंजन म्हणून सुद्धा वापर करतात, कारण की याचा इथला फायदा आहे मित्रांनो, तुमच्या हिरड्या कितीही सुजलेल्या असू द्या, याच्या रसाने त्या घासल्या तर त्यांची सूज एकदम पूर्णपणे बरे होऊन जाते. तुमच्या तोंडाचा कितीही वा वास येतो असला तरी याच्या चिकाने एकदा घासला तर तोंडाचा पूर्ण वास निघून जातो. तुमच्या दातावरची जे छोटे छोटे डाग वगैरे असतात ते पिवळसर, ते सुद्धा पूर्णपणे आणि बरे होऊन जातात. तुम्ही याचा वापर केला नसेल किंवा तुमच्या आसपास कुठे ही वनस्पती असेल तर याचा नक्की वापर करा. तुमचं तोंड कितीही खराब पडलेलं असू द्या, तुमचं जेवण तुम्हाला योग्यपणे जात नसेल, तुमची जीभ खराब पडलेली असेल तर याचा वापर करा. ये जिभेवरती घासा याचा रस आणि तोंड धुवून काढा, याचा शंभर टक्के तुम्हाला फायदा होईल. तुम्ही म्हणसाल खरोखरच याचा चिकाचा आम्ही वापर केला आणि जीभ एकदम पूर्णपणे बरी होऊन गेली, म्हणजे चव यायला लागली तोंडाला. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर सबस्क्राईब करून घ्या, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यास मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा, कारण की तुमची एक चांगली कमेंट, तुमची लाईक, तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करते. याला तुमच्या घरासमोर लावायचं असेल मित्रांनो तर बघा, हे याचं फळ आहे पिवळं, अशा प्रकारे पिवळं फळ होतं. हिरवं हे असं असतं अगोदर, हे पिवळं आहेत आणि याच्या बिया अशा असतात काळ्या, हे बघा काळ्या बिया. आणि याचं फळ किंवा बी हे सुद्धा लावायची गरज नाही, कारण की याची फांदीसुद्धा शिल्लक. आता मी एवढी तोडून आणलेली, ही जरा अशी लावली तर लगेच सिलगून जाते सात आठ दिवसामध्ये तिला पाणी टाकलं तर. असं नाही की बीज लावायची गरज म्हणून. प्रत्येकाने आपल्या घराच्या आसपास परिसरात हे लावायला पाहिजेत, कारण की ही फार गुणकारी वनस्पती आहेत. तोंड कितीही खराब पडलेलं होत्या, याच्या चिकाने एकदा जीभ घासली किंवा दात घासले तर पूर्णपणे तोंड एकदम वास निघून जातोय, जिभेला चव येते. तुम्हाला जेवण जात नसेल तर तुमचा आहारसुद्धा याने वाढतोय, तुम्ही उत्तम प्रकारचे जेवण करू शकाल. म्हणजे ही फार गुणकारी वनस्पती आहेत, त्याच्यासाठी प्रत्येकाने आपल्या घरासमोर ही लावली पाहिजे, जागा जर उपलब्ध असेल तर.